मॅथ्स, सायन्स, हिस्ट्री, जॉग्रफी शिकताना हे मध्ये मध्ये काय चालू असतं? खरंच जर तुम्ही विद्यार्थी असाल आणि खरं जर तुम्हाला आयुष्यामध्ये काहीतरी मिळवायचं असेल तर काही चांगल्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजेत. आत्ता तुमचा जो अध्याय होता तो अध्याय होता 14वा, श्रद्धात्रय विभाग योगो नाम असं त्याचं नाव होतं. तर श्रद्धात्रय विभाग, तीन विभागांवर श्रद्धा ठेवल्यानंतर आयुष्यामध्ये काय काय चांगलं घडू शकतं, छोट्या छोट्या श्लोकांमधनं श्रीकृष्णाने आपल्याला अख्ख्या आयुष्याची दिशा दिलेली आहे आणि म्हणून ते तुम्हाला शिकायचं आहे. त्याच्यातला जो एक आहे की ऊर्ध्वं गच्छन्ति सत्वस्था मध्ये तिष्ठन्ति राजसा जघन्य गुणवृत्तिस्था अधो गच्छन्ति तामसाः. हे तीन गुण, श्रद्धात्रय तीन विभाग कुठले आहेत तर रजस, तमस आणि सत्व. आता विद्यार्थ्यांनी यातनं काय घ्यायचंय तर रजोगुण म्हणजे काय आहे विद्यार्थ्यांनो, तर रजोगुण म्हणजे जी गोष्ट आपण रोज रोज चुकून, मला आपल्याला कळत असतं मी अभ्यास करत नाहीये, आई वडिलांशी चुकीचं किंवा कधीतरी खोटं वागतोय, आई वडील मला ही गोष्ट करायला सांगतात तर मी सांगतो हो मी वाचलंय, माझं झालंय, शिक्षक चांगल्यासाठी सांगत, आणि आपल्यालाही माहिती असतं की नाही मी हे जे वागतो हे चुकीचं आहे, मी हे असं वागलो तर मला याच्यातनं चांगले मार्क पडणार नाहीयेत, आयुष्य नीट जाणार नाहीये, मला चांगल्या सवयी लागणार नाहीयेत, हे माहिती असून देखील तीच तीच चुकीची गोष्ट जर तुम्हाला करावी वाटत असेल तर त्याला म्हणायचं रजोगुण. रजोगुण म्हणजे तुमचं रेग्युलर जे काय रुटीन असतं त्याच्यामध्ये ज्या गोष्टींचं तुम्हाला माहिती असतं की नाही मला चांगलं व्हायचंय, तर हे चांगलं म्हणजे काय तर तो सत्वगुण. सत्वगुण म्हणजे काय की मला जे काय आहे, आता तुम्ही मुलं आहात, आम्ही काही तुम्हाला असं म्हणणार नाही की तुम्ही बसा आणि अगदी तासन तास जपजाप्य करत बसा किंवा परमेश्वराचं नाही, तुमचा अभ्यास हेच तुमचं परमेश्वर आहे. आत्ता अनुप्रिता मॅडमनी कुठला श्लोक पहिल्यांदा म्हणला, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भुर्माते संगोस्तु कर्मणी. म्हणजे काय, तुमचं जे कर्म आहे, विद्यार्थ्यांचं कर्म अभ्यास करणं, आणि ते जर तुम्ही उत्तम तऱ्हेने करून रजोगुण म्हणजे काल झालेली चूक बाजूला करून जर झालं तरच तुम्हाला सत्वगुण म्हणजे चांगले गुण मिळू शकतात. अभ्यासातच किंवा परीक्षेतच नव्हे तर एक मनुष्य म्हणून एक अत्यंत सात्विक आणि सत्शील पुरुष तुम्ही होऊ शकता, सत्शील महिला होऊ शकता, हे श्रीकृष्णाने तुम्हाला सांगितले. आणि जघन्य गुणवृत्तिस्था म्हणजे तामसी गुण म्हणजे कसं होतं, शेजारच्यानी खोडी काढली की मला लगेच एक त्याच्या कानाखाली मारावीशी वाटते. इथे भांडण झालं की त्याची खुन्नस काढायला आम्ही कुठेतरी बाहेर शाळेच्या बाहेर स्टंप आणि हे घेऊन, हा तामसी गुण आहे. आणि हा तामसी गुण हा फक्त राक्षसांमध्ये असतो. आपण मनुष्य आहोत, मनुष्यात रजोगुण असणं अपेक्षित आहे. तुम्ही जर ते व्यवस्थित नीट अध्याय वाचलात, त्याचा अर्थ पाहिलात तर तुम्हाला 100% लक्षात येतं की अरे हे तर सगळं माझ्या रोजच्या रोजच्या रोज घडणाऱ्या गोष्टींसाठी दिलेला गायडन्स आहे श्रीकृष्णांनी कित्येक वर्षापूर्वी, द्वापार युगामध्ये 6000 वर्षापूर्वी. हे जर चांगलं नसतं ना मुलांना तर हे केव्हाच गेलं असतं. तुमच्या नर्सरी राईम्स तुम्ही ज्या लहानपणी शिकलेल्या असतात त्याचा उपयोग मोठेपणी काहीच नसतो तुम्हाला, त्याच्यातनं शिकण्यासारखं काही नसतं. कित्येक आपण छोट्या छोट्या गोष्टी वाचत असतो, कादंबऱ्या वाचत असतो, त्या वर्षानुवर्ष टिकतात का हो? काही थोड्याच टिकतात. ज्यातनं काहीतरी उत्तम मिळतंय असेच ग्रंथ, अशाच गोष्टी टिकतात आणि त्यातनं तुमच्या आयुष्याला दिशा देण्यामागचा हा उद्देश असतो. आणि मला एक अत्यंत अभिमानाने असं वाटतंय की भोंडे सर म्हणतात तुम्ही टाकत राहा, बीज पेरत राहा, त्याला काहीतरी चांगलं खतपाणी देत राहा, एक तरी अंकुर उगवल्याशिवाय राहणार नाही. आणि आज भोंडे सरांना आणि या ट्रस्टीजना आणि सगळ्या शिक्षकांना मला अभिमानाने एका विद्यार्थ्याचं नाव सांगायचंय, त्याला मला स्टेजवर बोलवायचंय. Aditya Dalvi, please come on the stage. त्या मुलाने भगवद्गीतेतला रोज एक श्लोक लिहून त्याचा खाली अर्थ लिहिलेला आहे आणि तो त्यांनी आत्मसात केलेला आहे.
मावळ तालुक्यातील वास्तव पाहण्यासाठी MavalSatya live bulletin news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.